हे बघा, इकडे तर काहीच दिसत नाही. इथे वांगी भरून घेतलेली. नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? होप की सर्वजण ठीक असाल, म्हणजे असेल आपले व्हिडिओ पाहत असाल, एन्जॉय पण करत असाल. तर साडे दहा वाजलेत. तसंच मी तुम्हाला बाहेर घेऊन जाते. हे बघा, ऊन तर कुठंच नाही. मला वाटतं आज खूप जास्त थंडी पडणार आहे. एवढं सारं धुकं पडलंय. हे बघा, इकडे तर काहीच दिसत नाही. आताच मी देवपूजा करून उठलेले आहे आणि ॲक्च्युली मला दोन तीन सॉन्ग खूप जास्त आवडतात. एक आहे अच्युतम केशवम रामनारायणम, ते माझं सगळ्यात फेवरेट फेवरेट सॉन्ग आहे. आणि दुसरं आहे ते कृष्ण है विस्तार यदि तो सार है राधा, असलं ब्युटिफुल सॉन्ग आहे. ही दोन माझे कृष्णांचे खूप फेवरेट सॉन्ग आहेत. ॲक्च्युली मला सगळेच आवडतात, पण हे मोस्ट फेवरेट आहेत. आणि भोलेनाथचं तर एकच आहे, शिवसमार है मुझमें, आणि त्यांचं ती श्रोत तांडव श्रोत, हे माझं आवडतं गाणं आहे. मी देवपूजा करताना रोज ते चार गाणी तर ऐकते. फेवरेट आहेत माझे खूप जास्त.
One hour later.
तर आज होता तिसरा गुरुवार आणि मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते आहे. आज मी बनवणार आहे खारं वांगं आणि त्याची रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपल्यासारखी वांगी भेटत नाही, तिथं अशीच वांगी भेटतात. आणि वांगं दिसत जरी मोठं असलं तरी कवळे आहेत आतून एकदम. हे बघा, बियासुद्धा दिसत नाही त्याच्या. तर मी आता खारं वांगं बनवत आहे, त्याची रेसिपी तुम्हाला मी देणार आहे. आणि जी मी मगाशी जिन्नस दाखवले त्याचंही फाईन पेस्ट करून घेतलेले आहे मी. आणि आता त्याच्यानंतर दाखवते मी पुढे तुम्हाला. त्याच्यात मी पेस्ट क त्यानंतर कूट, हळद, मीठ आणि कोथिंबीर मिक्स केलेले आहे. तेल थोडंसं टाकलेलं आहे. हे मिक्स करणार आणि वांग्यांमध्ये मी भरून घेणार. इथे वांगी भरून घेतलेली आहेत.
तर कढईमध्ये तेल तापून झाल्यावर त्याच्यामध्ये मी जिरं आणि कोथिंबीरची छान अशी फोडणी दिली. त्यानंतर थोडीशी पेस्ट घेतली आणि ती छान तेलामध्ये परतून घेतली आणि त्यामध्ये नंतर मी वांगी टाकली. वांगी पण मी खूप वेळ परतून घेतली. जोपर्यंत त्या वांग्यांचा कलर चेंज झाला नाही तोपर्यंत मी ती छान अशी मसाला आणि वांगी दोन्ही परतून घेतली, म्हणजे चवीला खूप छान लागतं. आता छान वांगं कमी गॅसवर शिजू द्यायचं. छान भाजी शिजती. इथं मी भात लावलाय. साठी मी बनवत आहे शिरा. बनवलेला आहे भात. इथं आहे काकडी, इथं आहे खार वांग, इथं आहे शिरा गोड प्रसादामध्ये, इथं आहे भाकरी आणि इथं आहे मेथीची भाजी. चला
Two thousand years later.
तर उद्या उद्यापासून नवीन वर्ष सुरू होत आहे. तर मग न्यू इयर स्पेशल काय करायचं म्हणून आम्ही आजच चाललो आहे मूवी वगैरे बघायला. आणि थंडीचं पण खूप जास्त वातावरण आहे. तर चला तर चला आम्ही निघतो आहे आता. आवरलं आहे मूवीला, कारण मूवी आजकाल चांगले येत आहेत म्हणून मूवी बघतोय. नंतर नसल्या म्हणजे मग वर्ष वर्ष दोन दोन वर्ष नसतात. आणि न्यू इयरचं असं काही करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परत सागरला नंतर सुट्टी पण नाही आहे, त्यामुळे चाललो आहे. तर चला. आणि बाहेर खूप जास्त थंडी आहे, किमान दोन दिवस झालं ऊन कसलंच पडलेलं नाही, कपडे बिलकुल वाळलेले नाही आहेत, काहीच नाही. म्हणून चला आता खूप जास्त थंडी आहे, मी वातावरण दाखवते तुम्हाला. ठीक आहे, घाला काय घालायचं आहे. तीन साडेतीन चार वाजलेत, कोण म्हणेल का साडेतीन वाजलेत. चला.
आप उसमें उलझ कर रह जाएंगे ना, पर ये गुत्थी आसानी से आप सुलझ सकती है। उपभोक्ता मामले विभाग की नेशनल।
तर आताच आम्ही मूवी बघून पण जाऊन आलेलो आहे आणि त्याच्यानंतर घरी आलो. नंतर आम्ही वापस गेलो होतो परत. नवीन मेगा मार्ट सुरू झालेला आहे, तर म्हटलं बघावं, डिमार्टसारखंच आहे सेम. तर जास्त काही नाही घेतलं, फक्त घरात लागणाऱ्या वस्तू घेतल्या. आणि आज भयानक थंडी होती, भयानक थंडी होती बाहेर. आणि आता वाजले आहे तर नऊ, तर आम्ही आता जेवण वगैरे करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगायला बिलकुल विसरू नका. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.